नमस्कार, मी भूषण मोरे, हॉटेल ग्रँड प्रभूमध्ये आपलं स्वागत आहे. तर सकाळी सात वाजेपासून नाश्ता चालू होतो, अकरा बारा वाजेपर्यंत किंवा दिवसभर. नाश्त्याचे आयटम जर तुम्हाला पाहिजे असेल तर नाश्त्याचे आयटम शंभर टक्के मिळणार. त्याच्यामध्ये साऊथ इंडियनची पूर्ण रेंज आहे आपल्याकडे. साऊथ इंडियनमध्ये सगळं काही मिळेल, तसंच मिसळपाव मिळेल, भजी, सगळ्या प्रकारची भजी वगैरे असं सगळं काही पूर्ण नाश्ता तुम्हाला मिळेल. अकरा वाजेपासून आपलं दुपारचं जेवणही चालू होतं. जेवणात तर north Indian dishes, Punjabi dishes खूप आहेत आपल्याकडे आणि चांगल्या चांगल्या आहेत, त्या पण तुम्ही ट्राय करू शकता. त्याच्यानंतर रोटीमध्ये गव्हाची रोटी बनवतो आपण, म्हणजे तंदूर रोटी गव्हाच गव्हाची असते. तसेच चपाती आहे, फुलका आहे, त्याच्यात पण बरेच ऑप्शन आहे, बटर नान, गार्लिक नान, भरपूर काही आहे, असं सगळं आहे. परत तीन वाजेनंतर तुम्ही चायनीज ट्राय करू शकता. चायनीजचे पण चांगली रेंज आपल्याकडे आहे. परत तुम्ही चहा कॉफी वगैरे घेऊ शकता. असं सगळं काही आहे. प्युअर व्हेजमध्ये तुम्ही मला काहीही सांगा, सगळ्या गोष्टी व्यवस्थित बनतील आणि चांगल्याच बनतील आणि चविष्टच बनतील.
नाशिकचं झिरकं म्हणून खूप प्रसिद्ध आहे या भागामध्ये, बऱ्याच जणांकडून मी ऐकलंय.
ॲक्च्युली नाशिकचं झिरकं म्हणजे ना खानदेशातला हा फेमस आयटम आहे.
काय वेगळं पण आहे त्याचं?
झिरकं म्हणून खूप कमी लोकांना माहिती आहे ते. ॲक्च्युली त्याचं इथलं नाव आहे शेंगदाण्याचं बट्ट. ते शेंगदाण्याचं बट्टच त्याचं चांगलं नाव एक नाशिकचं झिरकं आहे. म्हणजे नाशिक जिल्ह्यात बनवला जाणारा हा प्रकार आहे. झिरकं म्हणजे शेंगदाण्याची आमटी बनवली, शेंगदाणा आणि हिरव्या मिरचीमध्ये बनवलेले हा एक पदार्थ आहे. एकदम हलका फुलका असतो, त्याच्याने कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही, कारण त्याच्यामध्ये मसाला नावाचे काही विशेष नसतो, त्याच्यामुळे तो त्रासदायक तर नसतोच, पण चविष्टही तितकाच असतो.
आता समोरच आपल्याला इथे काही कांद्याचे गोण्या दिसत आहेत, त्या नेमके कशासाठी ठेवल्या आहेत?
कांद्याच्या गोण्या ठेवण्याचं उद्दिष्ट म्हणजे काय आहे की आमच्याकडे जेवढे पण कस्टमर येतात, जेवढे पण ग्राहक येतात आमच्याकडे, सगळे मोठ्या सिटीतले, कोणी पुण्याचे आहे, कोणी मुंबईचे आहे, कोणी इंदोरचे आहेत, तर त्यांच्यासाठी कांदा आहे ना थोडासा रेअरच झालेला आहे आता. रेअर म्हणण्यापेक्षा कांदा तर सगळ्यांना लागतोच, पण मग बाजारात घ्यायला जाणं आहे, बाजारात घ्यायला गेल्यानंतर तो महाग पण भेटणार आहे. मग एक आम्ही त्यांच्यासाठी एवढंच करू शकत होतो की मालेगाव किंवा नाशिक जिल्हा हे कांद्याचा हब आहे. नाशिकचा ओनियन हा खूप जास्त फेमस आहे, किंवा मग ती जी क्वालिटी आहे नाशिकची ती नाशिकमध्येच बनते, तर त्यामुळे इथंच लोकल मार्केट असल्यामुळे किंवा मग आमच्या शेतात पण कांदा येत असल्यामुळे तर हा कांदा आम्हाला एकदम स्वस्त दरात उपलब्ध होतो. तर ती एक व्यापार न करता आपल्या ग्राहकांसाठी एक सुविधा म्हणून आम्ही तो एक छोटा स्टॉल लावला आहे. त्या स्टॉलवर खूप चांगल्या प्रकारचे कांदे, जे मॉलमध्ये पण तितकी चांगली क्वालिटी नाही आहेत, तितकी चांगली क्वालिटी तुम्ही बघू शकता, तितकी चांगली क्वालिटी आपण शेतकऱ्यांच्या रेटमध्ये ठेवलेली आहे. त्याच्यात कुठल्याही प्रकारचा व्यापार नसून ते एक ग्राहकांसाठी उपलब्ध करून दिलेली एक सुविधा आहे.
दादा, आपल्या हॉटेलचं एक्झॅक्ट Location सांगा.
मालेगाव नाशिककडून जर तुम्ही येत असाल तर मालेगावच्या अलीकडे आठ किलोमीटर आणि धुळ्याकडून किंवा इंदोरकडून जर येत असाल तर मालेगावच्या पुढे आठ किलोमीटर मुंगसे गावाच्या समोर हॉटेल ग्रँड प्रभू.
धन्यवाद दादा. तर मित्रांनो, तुम्ही अवश्य या ठिकाणी भेट द्या. हॉटेल ग्रँड प्रभू मुंगसे गावाजवळ आहे. आपण बाहेर ज्यावेळी प्रवास करतो तर आपल्याला समजत नाही की कुठे जेवण करायचं किंवा तिथे कसं जेवण असेल. अनेकांना दुसऱ्या दिवशी त्रास होतो, परंतु या हॉटेलमध्ये तुम्हाला कुठलाही त्रास होणार नाही, कारण या ठिकाणी सर्व मसाले असतील किंवा इतर काही रेसिपीचे जे काही पदार्थ आहेत ते घरगुती असतात आणि ते स्वतः जाऊन खरेदी करतात आणि त्याच्यापासूनच स्वयंपाक बनवतात. तर मराठी बांधवांचं हे हॉटेल आहे मित्रांनो. या ठिकाणी या हॉटेलचा सविस्तर पत्ता आणि मोबाईल नंबर समोर आहे. धन्यवाद.
धन्यवाद.